शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रभाग क्रमांक एक येथे महायुतीचे उमेदवार सौ सुनीताताई मंगेश त्रिभुवन, निलेश मुकुंदराव कोते तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचाराचा लक्ष्मीनगर येथील लक्ष्मीमाता मंदिरात नारळ फोडून पूजन करत शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागातील मतदार, नागरिक, महिला भगिनी यांनी मोठी गर्दी करत प्रचाराच्या शुभारंभाला हजेरी लावली. तर यानंतर भव्य प्रचार फेरी प्रभाग क्रमांक एक मधून काढण्यात आली. यावेळी शिर्डीचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, बाबासाहेब अप्पा कोते, सचिन तांबे, रमेश गोंदकर यांसह ज्येष्ठ नेत्यांनी हजेरी लावली. तर प्रभागातील नागरिक, महिला भगिनी आणि मतदारांना महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन करत शिर्डी नगर परिषद निवडणुकीत आमचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.